यानंतरची बातमी अमरावतीमधून. अनुदानित शाळा बंदला आता अमरावतीमध्ये सुद्धा प्रतिसाद मिळतोय. अनुदानित शाळा दोन दिवस आता बंद राहणार आहेत. भाजप शिक्षक प्रहार शिक्षक सेलचा आता याला पाठिंबा मिळतोय. अनुदानित शाळा दोन दिवस बंद राहणार आहेत. अमरावती जिल्ह्यामध्ये देखील या बंदला संमिश्र प्रतिसाद मिळालेला आहे.
शासनाला मी विनंती करतो की अंशतः विनाअनुदानित शाळेतील या शिक्षकांच्या मागण्या तत्काळ पूर्ण कराव्यात आणि त्यांच्याकरिता चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार टप्पा अनुदान आर्थिक तरतूद तत्काळ मंजूर करावी, जेणेकरून या हे आंदोलन कुठेतरी हे आंदोलन कुठेतरी संपवेल आणि जर हे आंदोलन संपलं नाही तर पुढील येणाऱ्या काळामध्ये अधिक तीव्र होऊ शकेल. दोन दिवस सर्व प्राथमिक उच्च प्राथमिक शाळा या बंद बंद ठेवण्याचा निर्णय देखील शिक्षक समन्वय संघाने घेतलेला आहे. त्या आंदोलनाला प्रहार शिक्षक संघटनाचा देखील पाठिंबा आम्ही जाहीर केलेला आहे.